नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. समाजसेवक हळदे यांच्या वतीने नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन अकोला येथे उत्साहात साजरा. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त भगवान बिरसा मुंडा चौक, आळशी प्लॉट, अकोला येथे भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व मोठ्या उत्साहात जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित हरीशभाई आलिमचंदानी, रमेश मडावी, अशोक भोसले, राजू गोंधळेकर, राजूभाऊ गोंदेकर, सूरज सोळंके, विजय हळदे, मनोहर चव्हाण, देवीदास चव्हाण, रमेश उईके, मनीष बणे, संतोष सिडाम, मोहन गेडाम, चंदू सिडाम, सुभाष पोयाम, कुणाल कुमरे, महेश गोंधळेकर, अशोक येरमेकर, कुलदीप चौधरी, चंदू सिडाम, संतोष कुमरे, गोपाल मडावी, कार्तिक उईके, शैलेश चौधरी, रवींद्र गेडाम, विराज मेश्राम, विनोद कुळनेते, अक्षय येरमेकर, राजू गोंदेकर, विठ्ठल कुरसंगे, गिरीश गोंदेकर, सार्थक चौधरी, भावेश सिडाम, रोहित येरमेकर, गणेश उईके, जितेंद्र मेश्राम, गणपत कुमरे, अमोल मडावी, विक्की किलनक, विनोद कुळमेते आदी समाज बांधव उपस्थित होते.
आज जागतिक आदिवासी दिन या दिनानिमित्त युनोने आदिवासी समाजाची दखल घेऊन पूर्ण देशामध्ये आज नऊ ऑगस्टचा हा आदिवासी जागतिक दिन म्हणून जाहीर केला आहे. या दिनानिमित्त भारतामध्ये समस्त आदि आदिवासी बांधवांना तसेच सर्व सर्व भारतवासियांना मी या आज जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो. हा जागतिक आदिवासी दिन नुसता आदिवासीच्या अस्मितेचा नसून तर हा खरोखर आदिवासी विकासाचा आहे. तर माझं माननीय पंतप्रधान मोदीजींना आणि राष्ट्रपतींना विनंती आहे की आजच्या दिवसापासून तरी.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.